नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला 8 ते 9 वर्षाच्या मुलीसाठी ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर हा बघा ऑर्गेन्झाचा ब्लाऊज पीस आहे, तर तो मी सध्या साईडला ठेवलेला आहे आणि अस्तर घेतलेला आहे. हे डबल फोल्डेड अस्तर आहे, बघू शकता तुम्ही. आणि स्केलच्या साहाय्याने एखादी सरळ रेष आखून घेतली. आणि हे बघा 8 ते 9 वर्षाच्या मुलीसाठी आहे. चेस्ट 26 इंचाची आहे आणि कंबर जी आहे तर ती 24 इंचाची आहे आणि टोटल उंची 11 इंच आहे. त्यामध्ये 1 इंच मी प्लस केलं आणि 12 इंचावरती अशा पद्धतीने बंद बाजूने मार्किंग करून घेतली. ती ब्लाऊजची उंची झालेली आहे. यानंतर मी शोल्डर 4.5 इंचाचं घेतलेलं आहे आणि मोंढा हा 4.75 इंचाचा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि यानंतर हे बघा 26ची चेस्ट आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग 6.5 इंच होतो. आणि पुढे मी 2.5 इंचाचं शिलाई मार्जिन दिलेलं आहे, कारण जास्तीचं शिलाई मार्जिन हवं होतं त्यांना, त्यामुळे. आणि यानंतर कमरेवरती 6 इंचावरती मार्किंग केलं आणि त्याच्यासुद्धा पुढे मी 2.5 इंचाचंच मार्किंग केलेलं आहे. जेवढं वरती छातीला आहे तेवढं मी सरळ खाली घेणार आहे. यानंतर हे जेवढं मार्किंग आपण केलेलं आहे तेवढं स्केलच्या साहाय्याने मी रेषा आखून घेते. आणि हे बघा अशा प्रकारे आपला पूर्ण हा पाठीमागचा पार्ट रेडी झाला. आणि यानंतर मोंड्याचा आकार मी 1 इंचावरनं देते आणि व्यवस्थित असा मी मोंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. हाताने काही सेंटर वगैरे नाही काढलं तरी चालतं. लहान मुलीच्या ह्यांना व्यवस्थित फक्त मोंड्याला गोलाकार आला पाहिजे. यानंतर मी गळा रुंदी ही 1.75 इंचाची घेतलेली आहे आणि गळेची लांबी 6 इंच. तर हे बघा अशा प्रकारे हा मी बॉक्स ड्रॉ करून घेतला आणि समजण्यासाठी याला बॅक पार्ट असं फक्त लिहिलेलं आहे मी. यानंतर आपण फ्रंट पार्टचं कटिंग करायचं. तर हे बघा व्यवस्थित जिथून आपण मार्किंग केलेलं आहे तिथून तिथून मी कटिंग करत आहे. तर कटिंग झाल्याच्या नंतर हा पार्ट बरोबर व्यवस्थित असाच पुढे ठेवायचा फ्रंट पार्टची मार्किंग करण्यासाठी, किंवा तुम्ही डायरेक्टली 4 फोल्ड करून 4 भाग केले तरीसुद्धा चालतं. म्हणजे 4 फोल्डेड असा कपडा ठेवूनसुद्धा तुम्ही डायरेक्ट दोन्ही पार्टची कटिंग करू शकता, पण मी तसं केलेलं नाही आहे. तर ह्या बघा पाठीमागचा भाग ठेवला आणि व्यवस्थित सर्व बाजूंनी मी मार्किंग करून घेतलं. आणि यालासुद्धा पुढच्या गळा रुंदी ही पुढच्या ब्लाऊजची तर मी ही पण 1.75 इंचच घेतलेली आहे, बघू शकता. आणि मोंड्याचं मार्किंग करून घेतलं आणि यालासुद्धा थोडंसं आतल्या बाजूने मी आकार देऊन घेतलेला आहे मोंड्याचा. यानंतर पुढचा गळा हा 5.5 इंचाचा होता, तर त्यानुसार मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हे बघू शकता याचासुद्धा बॉक्स ड्रॉ करून घेतला आणि समोरच्या गळ्याला गोलाकार असा मी आकार देऊन घेत आहे.
तर हे बघा, पुढचासुद्धा आपला पार्ट रेडी झाला आणि एकदा सर्व बाजूंनी मी चेक केलं, चेस्ट उंची बरोबर आलेला आहे का आणि आपल्याला 2.5 इंचाचं सिलाई मार्जिन द्यायचं होतं ते सुद्धा व्यवस्थित आहे का ते चेक केलं. आणि फ्रंट पार्ट आहे ते समजण्यासाठी मी एफ असं लिहिलेलं आहे. तर हे बघू शकता, मोंड्याच्या साईडने यालासुद्धा मी कटिंग करून घेते. यानंतर आपल्याला समोरील टक्स टाकायचे, तर टक्स टाकण्यासाठी मी बंद बाजूकडनं 3 इंच ते 3.5 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि उभा टक्स हा उंचीनुसार टाकायचा, कारण हा लहान मुलीचा ब्लाऊज असल्यामुळे हा वन टक्सचा ब्लाऊज ठरतो. तर हे बघा, मी 3.5 वरती मार्किंग केलं आणि उभा टक्स हा 4 इंचाचा घेतला आणि अशा प्रकारे दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन देऊन बघू शकता हा टक्स रेडी केला आणि बॅक आणि फ्रंट हे दोन्ही अस्तरचे पार्ट रेडी झालेले आहेत. यानंतर मेन ब्लाऊज पीस घेतला आणि त्यावरती ठेवायचा. व्यवस्थित डबल फोल्डेड हा मेन ब्लाऊज पीस ठेवलेला आहे मी, बघू शकता. आणि यानंतर बॅकचा पार्ट ठेवला मी आणि यानंतर फ्रंटचा पार्ट ठेवायचा. दोन्ही व्यवस्थित आलेले आहेत का बघायचं आणि दोन्ही साईडला सिलाई मार्जिन सोडायचं. अर्धा अर्धा इंचाचं तरी सिलाई मार्जिन साईडने सोडून द्यायचं आणि यानंतरच ब्लाऊज व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवायचा. तर हे बघा, मी अस्तरचे पार्ट व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवत आहे आणि ठेवल्याच्या नंतर अर्धा अर्धा इंचाची शिलाई मार्जिन सोडली आणि अशा प्रकारे मी कटिंग करून घेतलेली आहे. तर हे बघा, यानंतर फ्रंट पार्ट ठेवून बघितला, कारण ते फुलाची डिझाईन मला ब्लाऊजवरती येऊ द्यायची होती, त्यामुळे मी त्यानुसार ॲडजस्ट करत होते. तर जर तुम्ही डिझाईन जर सगळीकडे समान असेल तर सरळ ठेवून जरी कटिंग केलं तरीसुद्धा चालतं. यानंतर आपल्याला फुगाबाही बनवायची आहे, त्यासाठी मी पेपर पॅटर्न घेतलेला आहे. तर हे बघा, वरतून अर्धा इंच मी सोडलं आणि मोंडा हा मोजून घेतलेला आहे. तर बघू शकता 7.5चा मोंडा आला, तर त्यामध्ये मी अर्धा इंच मायनस केलेला आहे आणि पेपर घेतलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हा पेपर जो आहे ना तर तो 4 फोल्डेड असा पेपर आहे आणि बंद बाजू मी बसलेली आहे तर माझ्या हाताच्या साईडला आहे. तर बंद बाजूकडनं मी ब्लाऊजची उंची टाकणार आहे. तर ब्लाऊजची उंची ही 5 इंच आहे आणि त्यामध्ये 1 इंच सिलाई मार्जिन अशा पद्धतीने मी 6 वरती मार्किंग करून घेतलं. आणि हे बघा, मोंडा रुंदीसाठी मी वरती 7 इंचावरती मार्किंग केलं आणि मोंडा खोली ही मी 2 इंच ते 2 इंचाची दिलेली आहे. आणि यानंतर ह्या दोन्ही स्केलच्या सहाय्याने मी अशा प्रकारे बॉक्स ड्रॉ करून घेतला आणि जिथून आपण मोंडा खोली दिलेली आहे तिथून खाली मी एक 1.25 इंचावरती मार्किंग करून घेतलं.
आणि बंद बाजूनी सुद्धा 1 इंचावरती मार्किंग केलं आणि अशा प्रकारे मी स्केलच्या सहाय्याने क्रॉस रेष आखून घेतली आणि यानंतर बाहीला मी आकार देऊन घेत आहे. तर मी याला मागचा पुढचा असा वेगळा आकार नाही देत, सरळ सरळ सारखाच आकार देत आहे, मागे पण आणि पुढे पण. कारण कसं जरी आकार दिला तरी फुगा येणार आहे, फुग्याची बाही आपल्याला बनवायची आहे. त्यामुळे मी फक्त पेपर पॅटर्न ठेवलेले, पेपर पॅटर्न काढलेले आहेत, कारण बिना अस्तरची बाही असल्यामुळे आपल्याला पेपर पॅटर्न तर हे रेडी करण्यासाठी लागणारच आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे हे 4 म्हणजे 2 बाही आपल्या रेडी झालेल्या आहेत डबल फोल्डेड ठेवल्यामुळे. तर अशा पद्धतीने बाही रेडी झाली आणि ही व्यवस्थित मी परत ब्लाऊज पीस घेतला, मेन ब्लाऊज पीस, आणि परत त्यावरती व्यवस्थित ॲडजस्ट करून बघा बाहीच्या दंडावरती फुलं व्यवस्थित आले पाहिजेत. वरच्या ह्यानीसुद्धा 1 इंच शिलाई मार्जिन सोडून खालच्या साईडला सुद्धा 1 इंचाचं येऊन फुलं हे बरोबर दंडावरती किंवा फुग्यामध्ये आले पाहिजेत. अशा पद्धतीने मी ठेवून पाठीमागे बघा बंद बाजूने 5 ते 6 इंचाचं मार्जिन सोडून अशा प्रकारे बाही ठेवून मी कटिंग करून घेतली. तर एक बाही मी कटिंग केली, तशीच व्यवस्थित ठेवून दुसरी बाहीसुद्धा मी कटिंग करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपले हे सर्व पार्ट कटिंग करून रेडी झालेले आहेत. तर याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय, टेक केअर.